जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, मी शिवाजी सावंत आपल्यासमोर घेऊन येत आहे भाजपाची चिंतन बैठक. मित्र हो, चिंतन बैठकीमध्ये आपण कुठे कमी पडलो यावर विचार करायचा असतो, पण निवडणुकीनंतर दोन ते तीन दिवस मीडियासमोर न येणारे देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस मीडियासमोर आले त्यावेळेस एक शब्द उच्चारला आणि तो शब्द होता की येत्या विधानसभा निवडणुकीत व्याजासकट वसूल करू. पहा, आत्मचिंतन तर बाजूला राहिलं, पण त्यांची अहंकाराची भाषा दिसून आली. त्यानंतर त्यांनी भाजपाचं एक चिंतन शिबिर घेतलं आणि त्यामध्येही मराठा आमदार असोत किंवा काही इतर, खास करून मराठा आमदार, तर त्यामध्ये त्यांनी दीड टक्क्याची तीन टक्क्याची मताची भाषा केली. या मतामुळं जर तुमच्या सतरा जागा आल्या आणि महाविकास आघाडीच्या एकतीस जागा आल्या तर तुमची अशी दीड टक्का आणि तीन टक्के हे कॅल्क्युलेशन, आकड्याचं गणित चालणार आहे का? तरीही तुम्ही आणखीनही तुमच्याच महायुतीमध्ये कोणी म्हणतो अजित पवाराला घेतल्यामुळे विरोध झाला, तर कोणी म्हणतात एकनाथ शिंदे यांच्यामुळे विरोध झाला. पण मुळातच एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार असोत, टोटल महायुतीच्या विरोधात मतदान झालेलं आहे. यावर मात्र त्यांनी कुठलंही चिंतन केलं नाही. आणि नवा अजेंडा म्हणून चंद्रकांत दादा पाटलांनी मराठा आमदारांच्या बैठकीमध्ये सांगितलं की आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवा. असं यांनी कुठलं काम केलं तर सर्वात महत्त्वाचं काम त्यांच्या आमदारांनी पोहोचायला पाहिजे आणि त्यांच्या पक्षनेत्यांनी पोहोचायला पाहिजे, ते म्हणजे पहिल्यांदा शिवसेना फोडली आणि दुसऱ्यांदा राष्ट्रवादी फोडली, तिसऱ्यांदा काँग्रेसचेही काही मातब्बर फोडले आणि तेच जनतेला भावलेलं नाही. म्हणूनच या निवडणुकीत तुमचा पराजय झाला. याचं आत्मचिंतन तुम्ही करायला हवं होतं, पण ते न करता.